नमस्कार यूट्यूब मंडळी, छोट्या पडद्यावरील महाराष्ट्राची हास्यजत्रा कार्यक्रमातील प्रत्येक कलाकार नेहमी चर्चेत असतो. सध्या हास्यजत्रामधील एक अभिनेत्री खूप चर्चेत आली आहे. ती अभिनेत्री म्हणजे प्रसिद्ध कलाकार चेतना भट आहे. चेतना भटला कोणत्याही ओळखीची गरज नाही, कारण महाराष्ट्राची हास्यजत्रा कार्यक्रमातून ती घराघरात पोहोचली आहे आणि अनेक प्रेक्षकांची मनं जिंकली आहे. काही महिन्यांपूर्वी महाराष्ट्राची हास्यजत्रामधील ही अभिनेत्री मालदीव ट्रिपवर गेली होती. या ट्रिपमधील तिचे पतीबरोबरचे फोटो सोशल मीडियावर खूप व्हायरल झाले होते. मालदीव ट्रिप नंतर आता महाराष्ट्राची हास्यजत्रामधील ही अभिनेत्री पतीबरोबर नेपाळ ट्रिपला गेली आहे. अभिनेत्री चेतना भट सध्या पतीसह नेपाळ ट्रिपवर आहे. नेपाळचे फोटो चेतनाने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. नेपाळ ट्रिपमध्ये चेतना व तिच्या पतीने काठमांडूमध्ये प्रवेश केला. नेपाळ ट्रिपच्या दुसऱ्या दिवशी नेपाळच्या मनोकामना मंदिराला दोघांनी भेट दिली. अजूनही दोघांची नेपाळ सफर सुरू आहे. मित्रांनो, अभिनेत्री चेतना भट हिच्या पतीचे नाव काय आहे आणि तो काय करतो हे जाणून घेण्यासाठी आपण उत्सुक आहात का? तर चला जाणून घेऊया महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम अभिनेत्री चेतना भट हिच्या पतीविषयी. दरम्यान चेतना भटच्या पतीचं नाव मंदार चोळकर आहे, जे मराठी, हिंदी मनोरंजन सृष्टीतील प्रसिद्ध गीतकार आहेत. गेल्या कित्येक वर्षापासून मंदार चोळकर मालिका, नाटक, चित्रपटासाठी गाणी लिहित आहे. एवढेच नाही तर मित्रांनो, अलीकडे प्रदर्शित झालेल्या मराठी स्वातंत्र्यवीर सावरकर चित्रपटातील वंदे मातरम हे गाणं त्यांनी लिहिलं होतं. मित्रांनो, दुनियादारी, क्लासमेट, मितवा, फुलराणी, दगडी चाळ, फ्रेंड्स, दे धक्का दोन अशा बऱ्याच मराठी चित्रपटातील गाणी मंदार चोळकर यांनीच लिहिली असून ती गाणी हिट झाली होती. मित्रांनो, मंदार चोळकर हे मराठी सिनेमा सृष्टीतील प्रसिद्ध नाव आहे. तर मित्रांनो, आपल्यांना अभिनेत्री चेतना भट आणि त्यांच्या पतीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओ सोबत. जय महाराष्ट्र.